Spardhapariksha Digital Study, तेरा जुलै दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. तेरा जुलै दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. ऐतिहासिक वारसा व संरक्षण. अ. शिवरायांचे किल्ले जागतिक वारसा यादीत. छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरीसह तामिळनाडूतील जिंजी या किल्ल्यांचा समावेश. ब. ऑपरेशन कालनेमी. उत्तराखंड राज्याने बनावट साधूंच्या विरोधात ऑपरेशन कालनेमी सुरू केले आहे. क. गजमित्र उपक्रम. आसाम राज्याने मानव आणि हत्ती संघर्ष मिटवण्यासाठी गजमित्र उपक्रम सुरू केला आहे. दोन. संरक्षण व नौदल. अ. इन्झनिस्टर. भारताचे पहिले स्वदेशी डायव्हिंग सपोर्ट शिप इन्झनिस्टर विशाखापट्टणम येथे लोकार्पण करण्यात आले असून त्याची लांबी एकशे अठरा मीटर आणि वजन दहा हजार टन आहे. ब. Cruise Bharat mission. Gujarat हे क्रूझ भारत मिशनमध्ये सामील होणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. क. B H A R O S A उपक्रम. जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशाने B H A R O S A नावाचा उपक्रम सुरू केला आहे. तीन. विज्ञान, औषधे आणि पर्यावरण. अ. रेअर अर्थ एलिमेंट्स री केअर एज रिपोर्टनुसार भारताकडे जगातील आठ टक्के रेअर अर्थ एलिमेंट्सचे भांडार आहे. चीनकडे सर्वाधिक म्हणजे एकोणपन्नास टक्के भांडार आहे. ब. नवजात बालकांसाठी मलेरिया औषध. स्वित्झर्लंड देशाने नवजात बालकांसाठी मलेरियावरील पहिल्या औषधाला मंजुरी दिली आहे. क. तलाश उपक्रम. राष्ट्रीय आदिवासी शिक्षण संस्थेने युनिसेफच्या सहकार्याने तलाश कार्यक्रम सुरू केला आहे. चार. क्रीडा. अ. महिला क्रिकेट विजय. भारतीय महिला क्रिकेट संघाने एकोणीस वर्षांनंतर इंग्लंडमध्ये टी वीस मालिका जिंकली आहे. ब. जसप्रीत बुमराह विक्रम. जसप्रीत बुमराह कसोटी सामन्यांमध्ये विदेशात तेरा वेळा पाच विकेट घेणारा भारताचा सर्वोच्च गोलंदाज ठरला आहे. क. F I F A ranking. भारतीय पुरुष फुटबॉल संघ सध्या एकशे तेहत्तीसाव्या स्थानी आहे. अर्जेंटिना प्रथम स्थानावर आहे. पाच. अर्थव्यवस्था व तंत्रज्ञान. अ. एनव्हिडिया विक्रमी कंपनी. अमेरिका स्थित एनव्हिडिया कंपनी चार ट्रिलियन डॉलर बाजारमूल्य गाठणारी जगातील पहिली कंपनी ठरली आहे. ब. बिचॅट मेसेजिंग ॲप. ट्विटरचे सह संस्थापक जॅक डॉर्सी यांनी बिचॅट नावाचे नवीन मेसेजिंग ॲप लॉन्च केले आहे. क. यू पी I आंतरराष्ट्रीय विस्तार. नामिबिया हा यू पी I सेवा लागू करणारा पहिला आफ्रिकन देश ठरला आहे.
सहा. योजना व राज्यस्तरीय उपक्रम. अ. मुख्यमंत्री सेहत योजना. पंजाब राज्याने मुख्यमंत्री सेहत योजना सुरू केली आहे. ब. शूटिंग वर्ल्ड कप दोन हजार सत्तावीस. शूटिंग वर्ल्ड कप दोन हजार सत्तावीस भारतात आयोजित होणार आहे. जुलै तेरा दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. सोळाशे साठ पावनखिंडीतील लढाई. एकोणीसशे आठ ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये स्त्रियांना भाग घेण्यास परवानगी. जन्मदिवस. अठराशे ब्याण्णव जयपूर अत्रौली घराण्याच्या शास्त्रीय गायिका केसरबाई केळकर यांचा जन्म. मृत्यू सोळा सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तर. मृत्यू दिवस. सोळाशे साठ पावनखिंड लढवून बाजीप्रभू देशपांडे यांनी स्वराज्यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले.